नमस्कार मंडळी, Shital Kitchen Recipes तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत palak chaat. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर पालकचे पानं आहे स्वच्छ धुवून छान कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ओवा लागणार आहे, ओवा घेतलेला आहे, हिंग, त्यानुस त्यानंतर आपल्याला आलं आणि लसूणची पेस्ट लागणार आहे. त्यानंतर आपले बेसिक मसाले लागणार आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर आज आपण पापडी चाट कसं बनवायचं ते पाहूया. आणि इथे दही फेटून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये ओवा हा हातावर घेऊन छान क्रश करून टाकूया, त्यामुळे छान स्वाद छान चव येते. आता आपण इथे ओवा टाकलेला आहे. त्यानंतर आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. बेसनाचा कोणताही पदार्थ असला तर त्याच्यामध्ये हिंग टाकल्यामुळे ते पोटाला बाधत नाही, त्यामुळे आपण इथे हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया, त्याच्यामुळे छान चव येते. त्यानंतर आपण सर्व मिक्स करून घेऊया साहित्य आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण छान फेटून घेऊया, म्हणजे बेसनाची एकही गुठळी राहता राहिली नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सारण जास्त पातळ देखील करायचं नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही छान इथे मी फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम करायला तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्यामधलं गरम झालेलं तेल दोन चम्मच मी इथे टाकलेलं आहे मोहन म्हणून, त्यामुळे आपले पालक भजी जी आहे ती छान हो तयार होईल.
यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकायला विसरले, तर तुम्ही या बेसनामध्ये दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकलं तर अधिक कुरकुरीत असे छान आपले पालकची भजी होईल. आता याप्रमाणे एक पालकचं पान घ्यायचं आणि ते बेसनामध्ये छान बुडवून घ्यायचं आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण ते तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आत्ता दाखवलं त्याप्रमाणे आपण सगळे पालकचे पानं असेच बेसनामध्ये घोळवून घेऊ आणि छान तळून घेऊ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे अजून छान कुरकुरीत होईल, पण इथे मी तांदळाचं पीठ टाकायचे विसरले, तुम्ही नक्की टाका. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण तेलामध्ये जेवढे मावेल तेवढे भजी आपण टाकून घेऊ. इथे मी चार ते पाच पालकीची पानं बेसनामध्ये भिजवून टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपलं एका साईडनी भजी झाल्यानंतर आपण ती पलटून घेऊया. बघू शकता छान भजी फुगलेली आहे. थोडीशी आणखी ब्राऊन केली की केली तरी चालू शकते. अशा प्रकारे आपल्याला जेवढी chaat तयार करायची आहे आपण तेवढे पालकची भजी तयार करून घेऊया, तळून घेऊया. बघू शकता तुम्ही इथे पूर्ण भजी मी तळून घेतलेली आहे. आता आपण याची chaat छान तयार करून घेऊया. यासाठी सर्वप्रथम आपण जी तयार केलेली भजी आहे ती इथे ठेवलेली आहे प्लेटमध्ये. त्यानंतर आपण सर्वप्रथम याच्यामध्ये फेटलेलं दही टाकून घेऊया. दह्यामध्ये थोडीशी साखर टाकून छान दही फेटून घ्यायचं आणि त्यानंतर यावर आपण टाकायचं. त्यानंतर पु पुदिना आणि कोथिंबीरची छान हिरवी चटणी इथे तयार केलेली आहे मी, ती टाकलेली आहे. त्यानंतर इथे चिंचेची आणि चिंचगुळाची जी चटणी असते गोड, ती देखील आपण इथे टाकलेली आहे. याचं प्रमाण चटणीचं तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आपण दोन्ही चटण्या टाकल्या आहे, दही टाकलं आहे. त्यानंतर आता आपण यावर छान शेव टाकून घेऊया. तुम्हाला शेव जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाका, जसं वाटेल तुम्ही. चाटच्या चाटमध्ये जसा जो तुम्हाला स्वीट जास्त आवडत असेल स्वीट जास्त किंवा कमी करू शकता, तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. यावर डाळिंबाचे दाणे देखील तुम्ही टाकू शकता, त्यामुळे अजून सुंदर दिसेल. आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, आता कोथिंबीर टाकूया.
त्यानंतर आता आपली पापडी चाट, पालकची पाप सॉरी palak chaat आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मला या इथे थोडं आपल्याला दही कमी वाटलं, त्यामुळे मी पुन्हा यावर थोडं दही, हिरवी चटणी आणि चिंचेची गोड चटणी टाकलेली आहे. अशा प्रकारे आपली palak chaat छान तयार आहे. तुम्ही ही नक्की रेसिपी करून पहा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हिट the bell icon.